मराठवाड्याच्या हक्कासाठी पाण्यासाठी लढा उभारणार-माजी मंत्री राजेश टोपे. जायकवाडी हा मराठवाड्यासाठी महत्त्वाकांक्षी प्रकल्प असून 2.40 लाख हेक्टर शेती ओलिताखाली आणणार आहे. जायकवाडी धरणाला खऱ्या अर्थाने मराठवाड्याची जीवनरेखा म्हटलं जातं. अशा महत्त्वाकांक्षी जायकवाडीच्या धरणात ऊर्ध्व भागातून येणारे पाणी 7 टक्क्यांनी कपात करण्याचा निर्णय म्हणजेच महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्थेचे महासंचालकांनी घेतला आहे. तो अत्यंत मराठ्यावर अन्यायकारक असा निर्णय आहे. या निर्णयाचा आम्ही सर्वप्रथम निषेध व्यक्त करतोय. यावेळी बोलताना माजी मंत्री राजेश टोपे म्हणाले की, महायुतीचे सरकार स्थापन झाल्याने मराठवाड्याचा विकास होईल हे अपेक्षित असताना 9 वर्षाच्या पहिल्याच आठवड्यात मराठवाड्याच्या तोंडाचे पाणी पळणारे, अर्ध्या मराठवाड्यांनी तहान भागविणारे तसेच सुमारे 2,40,000 हेक्टर शेतजमीन ओलिताखाली आणणाऱ्या व जालना, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 6 औद्योगिक वसाहतीसाठी संजीवनी ठरणाऱ्या जायकवाडी धरणात ऊर्ध्व गोदावरी खोरीतील धरण समूह जोडण्यात येणाऱ्या पाण्यात 60% कपात करण्याची शिफारस महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्थेचे मेरी महासंचालक प्रमोद मादांडे यांच्या अध्यक्षतेखाली 7 सदस्यांच्या समिती केली आहे. सद्यस्थितीत 25 प्रवाही वळण योजनेद्वारे 6.5 TMC पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्याचे प्रकल्प सुरू आहे. वैतरणा मुकणे नदीजोड प्रकल्पाद्वारे 16.5 TMC पाणी गोदावरी खोऱ्यात वळविण्यात येणार आहे. अशा प्रकारे वळविण्यात आलेले पाणी देखील जायकवाडी प्रकल्पास मिळू नये यासाठी जायकवाडी प्रकल्पाच्या पाण्यात कपात करण्यात येणार आहे का, असा प्रश्न माजी मंत्री राजेश टोपे यांनी व्यक्त केला आहे.
मराठवाडासाठी वरदान असलेलं जायकवाडी धरण म्हणजेच मराठवाड्याच्या 50% जनतेला पिण्याचं पाणी देणारं हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आणि जवळजवळ 2.5 लाख हेक्टरला ओलिताखाली आणणारं हे जायकवाडी धरण. या धरणाला खऱ्या अर्थाने मराठवाड्याची जीवनरेखा म्हटलं जातं. अशा या धरणाचं महत्त्व मराठवाड्यासाठी असताना आज जायकवाडीच्या धरणात ऊर्ध्व भागातून येणारं पाणी 7% जो कपात करण्याचा निर्णय मेरी म्हणजे महाराष्ट्र अभियांत्रिकी जी संस्था आहे त्या संस्थाच्या महासंचालकांनी घेतलेला आहे. तो अत्यंत मराठवाड्यावर अन्यायकारक असा निर्णय आहे आणि त्यामुळे या निर्णयाचा तर आम्ही सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. आता या मेरीच्या जो ठराव पाठवण्यात आलेला आहे त्याच्यावर सूचना हरकती घेण्यात येणार आहेत असं समजते. माझं मराठवाड्याच्या जनतेला सुद्धा आवाहन राहील, विनंती राहील की आपण सर्वांनी या ठरावाला विरोध करावा आणि आपल्या हक्काचं, मराठवाड्याच्या हक्काचं, जायकवाडीचं जे पाणी कपात करण्याचा निर्णय आज जो घेण्यात आलेला आहे त्याला कुठल्याही परिस्थितीत आपण होऊ देता कामा नये अशी माझी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे. अन्यथा मराठवाडाची जनता आपल्या लोकप्रतिनिधींना कुणालाही माफ करणार नाही आणि माफ करू नये असंच यामधलं माझं मत असणार आहे. त्यामुळे जागरूक होऊन या प्रश्नाच्या बद्दल गरज पडल्यास लढा उभारावा, परंतु आपल्या हक्काचं पाणी सोडता कामा नये अशी माझी मराठवाड्याच्या जनतेला या निमित्ताने विनंती आहे आणि शासनाला सुद्धा त्याच दृष्टिकोनातूनची सूचना आहे.